बजेट हा त्रेचाळीस हजार कोटी आहे. आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. लागणारा जो निधी आहे साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा साठ वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकत.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, एक रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये. उलट ज्या दिवसापासून ही योजना घोषित करण्यात आली तेव्हापासून याच्यावर विरोधकांनी जास्तीत जास्त आक्रमण केले, पण सर्वात जास्ती नोंदणी करायला सुद्धा त्यांचेच मतदारसंघ पुढे येत आहेत, तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्त नोंदणी करतायत. त्यामुळे एका बाजूला तुम्ही या योजनेवर टीका करताय.
फेब्रुवारीचा महिना संपत आलेला आहे. लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे बहिणीसाठी. आता ब्रेकिंग न्यूज आहे की आता लाडक्या बहिणीचे पैसे हे मिळणार, दोन दिवसामध्येच मिळणार आहेत आणि बहिणीसाठी दोन अर्जंट कागदपत्रके पाहिजेत, तेव्हाच लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये येतील किंवा एकवीसशे रुपये येतील अटीप्रमाणे. आणि बहिणींना आता उत्पन्न बहिणींचं जास्त असो किंवा त्यांच्या घरी चार चाकी असो तरीसुद्धा त्यांना पैसे मिळणार की आता वाहन असलेल्या तीन लाख पंचवीस हजार बहिणींना योजनेतून बाहेर काढलेलं आहे. म्हणजे ज्यांच्या ज्यांचं उत्पन्न तीन लाखाच्या वरती आहे त्याच बहिणीला बाहेर काढलेलं आहे. अशा प्रकारे हे जे सर्व बँका आहेत या बँकामध्ये तुमचे पैसे येणार आहेत. ज्यांचे ज्यांचे बँक पासबुक या खात्याशी जुळलेले आहेत, या बँकेशी जुळलेले आहेत त्यांनी तपासून घ्यावे, तेव्हा तुमचे पैसे येणार आहेत. आणि यशस शासनाच्या योजनेची शासकीय माहिती घेण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.